राजकारणात दर मिनिटाला काहीतरी नवं घडतंय. बातमी कुणीही दे, पण खरी अपडेट मिळते फक्त राजकीय लाईव्हवर.
आष्टा नगरीतील ज्ञानदीप उजळवणाऱ्या स्वप्नांचा प्रवास सव्वीस जानेवारी दोन हजार वीस रोजी एका पवित्र संकल्पानं सुरू झाला. युवक नेते वैभव दादा शिंदे आणि प्राचार्य विशाल दादा शिंदे यांच्या सहकार्यातून जन्म घेतलेले राजाराम शिक्षण संस्था संचलित युवा कृती स्पर्धा परीक्षा अभ्यास केंद्र आज आष्ट्याच्या अभिमानाचा शिरोमणी बनलाय. स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिनासारख्याच पावन दिवशी विद्यार्थ्यांच्या भवितव्याचा ताबा घेऊन या केंद्रानं आपल्या वाटचालीची नव्या सूर्योदयानं सुरुवात केली. चेअरमन वैभवदादा शिंदे यांच्या निर्णायक नेतृत्वाची कणखर साथ आणि प्राचार्य तसेच आष्टा नगरपालिकेचे थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विशालदादा शिंदे यांची शैक्षणिक दूरदृष्टी या केंद्राची खरी ताकद ठरली आहे. अभ्यास केंद्राची प्रत्येक वीट, प्रत्येक वर्ग आणि प्रत्येक ध्येय ठरवणारी बैठक त्यांच्या अथक परिश्रमांची साक्ष देतात. शकील सनदी, I R S, भारतीय महसूल सेवा यांच्या संकल्पनातून सुरू झालेलं हे केंद्र आष्ट्यासाठी केवळ अभिमान नाही, तर प्रत्येक विद्यार्थ्यासाठी प्रेरणेचा दीपस्तंभ आहे. त्याच पावलावर पाऊल टाकत एकूण पस्तीस विद्यार्थी विविध स्पर्धा परीक्षेत पास होऊन आष्टा शहराचं नाव उज्ज्वल करतात. आता पोलीस भरतीसाठी नवीन बॅच सुरू होणार असल्यानं आष्टा खऱ्या अर्थानं सर्व स्पर्धा परीक्षांचं हब बनण्याच्या मार्गावर ठामपणे उभा आहे. केंद्राची वाटचाल फक्त काही व्यक्तींच्या इच्छाशक्तीने घडलेली आहे. वरदराज शिंदे, विश्वराज शिंदे यांची सततची काळजी, मार्गदर्शन आणि विद्यार्थ्यांप्रती असलेली निष्ठा या प्रवासाला मजबूती देतात. तर दुसरीकडं राजू संदे, उमेश कुडळकर, तानाजी माळी, अमीर फकीर, संतोष बसुगडे, बाळासाहेब होनमाने, अमित बसुगडे, पवन कांबळे या संचालक मंडळाच्या समर्पणामुळे केंद्राची प्रगती अक्षरशः दिवसेंदिवस फुलते. त्यांच्या एकजुटीनं उभा राहिलेला हा प्रयत्न आज अनेक घरांची आशा, अनेक तरुणांच्या स्वप्नांना पंख देणारा मार्ग आणि आष्ट्याच्या उज्ज्वल भविष्याचा नवा अध्याय ठरते. यावेळी प्राचार्य आणि आष्टा नगरपालिका थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विशालदादा शिंदे यांनीही एक महत्त्वाची ग्वाही दिली. येणाऱ्या काळात केवळ आष्टा नव्हे, तर आष्टा आणि संपूर्ण जिल्ह्यातील सर्वात मोठे स्पर्धा परीक्षा केंद्र आष्ट्यात उभं राहील आणि त्या स्वप्नाला पूर्ण करण्यासाठी राजाराम शिक्षण संस्था आणि वैभवदादा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आवश्यक त्या सर्व सुविधा, सर्व मदत, सर्व पाठिंबा आम्ही देऊ, अशी खात्री त्यांनी विद्यार्थ्यांना दिली. त्यांच्या या वक्तव्यानं आष्ट्याच्या युवा शक्तीत जणू नवा जोश फुललाय. हे केंद्र हे फक्त अभ्यासाची जागा नाही, हे आहे स्वप्नांचं विद्यालय, आशेचं आशांचं मंदिर आणि भविष्याचा भक्कम पाया. युवाकृती स्पर्धा परीक्षा अभ्यास केंद्र आष्ट्याच्या हृदयात पेटलेला ज्ञानदीप येणाऱ्या पिढ्यांना उजळवत राहो, यात शंका नाही.
राजकीय घडामोडींचं सर्वात वेगवान अपडेट फक्त इथेच, राजकीय लाईव्हवर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत.